मनसेचे अनिल गायकवाडांनी अजितदादांच्या वाहनासमोर उधळली फुलं आणि चक्क दादांनी गाडी थांबवून केली चर्चा. याबाबत सविस्तर वृत्त असे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या गाडीसमोर फुलं टाकत दोन ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त गांधीगिरी करत मनसे सैनिकांनी मनमाड नगर या महामार्गावरील कोपरगाव हद्दीतील रस्त्याच्या दुरावस्थेकडे उपमुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले. कोपरगाव शहरातील साई कॉर्नर ते पुणतांबा फाटा रस्त्याच्या खड्ड्यांमुळे दुरावस्था झाली असून अपघातात अनेकांचे बळी गेले आहेत. त्यामुळे मनसेचे कोपरगाव तालुका प्रमुख अनिल गायकवाड यांनी गांधी जयंती निमित्त गांधीगिरी करत शिर्डीवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाहनासमोर फुलं टाकून आंदोलन केले. यावेळी अजित पवार यांनी आपला ताफा थांबवत अनिल गायकवाड यांच्याशी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या आणि लवकरच समस्या सोडवू असे आश्वासन देत येवल्याच्या दिशेने मार्गस्थ झाले. या प्रसंगी अनिल गायकवाड प्रसार माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले,
आम्हाला त्यांना दाखवून द्यायचं होतं का काय परिस्थिती आहे रस्त्याची. आज या ठिकाणी बेटातले जे काही मुलं आहे, हे ऋषी झालं, हे कर्डिले झालं, हे बिचारे रात्रंदिवस इथे, कोणाचा ऍक्सिडेंट झाला, कोणाचं काही झालं तर हे रात्रीच्या रात्री पळत येतं इथं.
अडवल्या, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. नेमकं काय तुमचं आंदोलन होतं, कशामुळे आंदोलन केलं तुम्ही?
आज आम्ही महात्मा गांधी जयंती होती दोन ऑक्टोबर, त्या गांधी पद्धतीने आम्ही इथं आंदोलन केलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना थांबवून आम्ही त्यांना सत्य परिस्थिती काय दाखवली, काय परिस्थिती, मग त्यांनी आमच्याशी चर्चा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं का मी गडकरी साहेबांशी बोलतो आणि मी त्यांच्याशी बोलून हा काम मी मार्गी लवकरात लवकर लावून देतो.
गाडीच्या
इथे पुणतांबा फाटा ते तुमचा साई कॉर्नर पर्यंत फार भयानक परिस्थिती, कधी कोणाचं काय होईल आणि काय नाही सांगता येत नाही. त्यामुळं आज या ठिकाणी र- गांधी जयंती असल्यामुळं गांधी पद्धतीने आम्ही आंदोलन या ठिकाणी केलं आहे आणि अजितदादांना आम्ही या गोष्टीचं सांगितलं.
अजितदादांनी काय सांगितलं?
ते म्हणे मी गडकरींशी चर्चा करतो, त्यांच्याशी बोलतो म्हणे, मी आता चालू चालू मध्येच मी बोलतो म्हणे त्यांच्याशी आणि मी पटकन हे काम मार्गी लावून देतो म्हणे. अगर त्यांनी तर मग आम्ही याच्यानंतर त्यांच्या नावाची दौंडी मिळवल्याशिवाय राहणार नाही. रोज या ठिकाणी दोन चार ऍक्सिडेंट का होईना होताच. हे इथे हे साक्षाला आहे, यांनी हे स्वतः इथे येऊन ते ऍक्सिडेंट झालेल्या लोकांना दवाखान्यात ने, इकडे ने, तिकडे ने. त्याच्याकरता या या ठिकाणी अजून मी तर म्हणतो कमीत कमी लय जणांचे बळी गेलेले इथं. मग अजून किती या राज्य सरकारला बळी घ्यायचे?
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.